गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लवकरच आपल्या इकडे गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. त्यानिमित्त इथे मी गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवलेले आहेत. हे मोदक बनवायला जेवढे सोपे आहेत ना तेवढेच Tasty ही लागतात. तुम्हाला ही व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सुरुवातीला आपण मोदक बनवण्यासाठी कणिक मळून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, सुरुवातीला एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ती चाळून घेत आहे. आणखी एक वाटी याच्यामध्ये पीठ घेऊन चाळून घेत आहे. तर बरोबर दोन वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तेही चाळून घेतलेलं आहे. याच सेम वाटीने मी बाकीचेही साहित्य घेणार आहे. आता इथे गव्हाचं पीठ चाळून झाल्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकत आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे बारीक रवा टाकायचा आहे. बारीक रवा टाकल्याने काय होतं, जे आपण मोदकाला कळ्या बनवणार आहे ना ते अगदी परफेक्ट बनतात. त्यामुळे याच्यामध्ये नक्की बारीक रवा टाका. त्यानंतर इथे मी दोन चमचे तूप टाकत आहे. तूप टाकलं म्हणजे काय होतं, मोदक आहे ते सॉफ्टही बनतात, त्याचबरोबर या मोदकाला छान अशी वरून चकाकीही येते. आता सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे गव्हाचं पीठ आहे ना त्याला व्यवस्थित आपण हे तूप लावून घ्यायचं आहे. तूप गरम न करताच टाकलेलं आहे. आता सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याची कणिक मळून घ्यायची आहे. तर मोदक बनवण्यासाठी जास्त सैल कणिक मळायची नाही. नेहमी आपण पुरीसाठी जशी घट्ट कणिक मळतो ना त्याच त्याच पद्धतीने आपल्याला मोदकासाठीचीही कणिक मळायची आहे. तर थोडं थोडं पाणी घालतच मळायची, एकदम जास्त पाणी ओतायचं नाही, नाहीतर काय होऊ शकतं, ही कणिक आहे ती जास्त पातळ होऊ शकते. तर बघू शकता अशा पद्धतीने मी घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. आता ही कणिक आपल्याला भिजायला ठेवायची आहे. त्याच्या अगोदर इथे मी थोडंसं त्याच्यावरती तेल लावून घेत आहे. तेल लावलं म्हणजे या कणकेला वरून कोटिंग येत नाही. तेल व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता ही कणिक आपण अशी झाकून ठेवायची आहे. ही कणिक भिजत आहे ना तोपर्यंत मोदकासाठीचं सारण बनवून घ्यायचं आहे. मोदकासाठीचं सारण बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये एक वाटी सुक्कं खोबरं चांगलं असं बारीक किसून घेतलेलं आहे. त्याच्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरीही चालू शकते. बरोबर एक वाटी सुकं खोबरं अशा पद्धतीने बारीक किसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच इथे मी एक चमचा खसखस टाकलेली आहे. खसखस टाकली म्हणजे या सारणाची टेस्ट आणखी जास्त वाढते. त्याच सेम वाटीने अर्धी वाटी बारीक गूळ चिरून घेतलेला आहे. गूळ अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. आता आपल्या आता हे सर्व साहित्य आपण मीडियम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमीही ठेवायचा नाही किंवा अगदी जास्त फुलही ठेवायचा नाही. मीडियम गॅसवरतीच हे सारण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे.
जसजसा याच्यामधला गूळ वितळला जातो तसतसं ना हे सारण अगदी Tasty तयार होतं. त्याचबरोबर इथे मी काय करत आहे, हलकंसं सारण परतून घेतलं ना, दोन चमचे इथे मी तूप टाकत आहे. म्हणजे हे सारण आहे ते कडक जास्त होत नाही आणि जास्त वेळही हे सारण परतायचं नाही. याच्यातला गूळ वितळला आणि खोबरंही हलकंसं परतलं ना आपल्याला हे सारण काढून घ्यायचं आहे, नाहीतर जास्त जर परतलं तर हे सारण कडक होऊ शकतं. तर इथे बघू शकता खोबरंही चांगलं असं परफेक्ट परतलेलं आहे आणि गूळही वितळलेला आहे. आता हे सारण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे सारण गरम असतानाच याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड अगदी शेवटी टाकायची म्हणजे सारणाला अगदी छान टेस्ट येते. आता ही वेलची पूड ही मी छान अशी या सारणामध्ये मिक्स करून घेत आहे. तर इथे आपलं मोदकासाठीचं सारण छान तयार झालेलं आहे. आता हे सारण आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच आपण मोदक बनवायला घ्यायचे आहेत. सारण थंड होत आहे तोपर्यंत इकडे आपली कणिक ही छान अशी भिजलेली आहे ना, ती आपण पुन्हा एकदा छान मळून घ्यायची आहे. बघू शकता याच्यातला रवा आहे तोही अगदी छान भिजलेला आहे आणि कणिक पहिल्यापेक्षा अगदी मऊ झालेली आहे. त्याचबरोबर ही कणिक घट्टही आहे. त्यामुळे मोदकासाठीचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही अशा पद्धतीने छोटे गोळे बनवू शकता किंवा मग अशा पद्धतीने एकच मोठा गोळा घ्यायचा आहे. आणि आपण नेहमी रोटी किंवा चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने इथे मी गोळा बनवून घेतलेला आहे. आता हा गोळा पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने लाटून घेत आहे. नेहमी आपण रोटी ज्या पद्धतीने लाटतो ना त्याच पद्धतीने लाटायची आहे. आणि काय करायचं आहे, ही ज्यावेळेस आपण रोटी लाटतो ना त्यावेळेस जास्त जाड ठेवायची नाही, एकसारखी सर्व बाजूने लाटून घ्यायची आहे. कुठे जाड किंवा कुठे जास्त पातळ असं ठेवायचं नाही. अशा पद्धतीने एकसारखी सर्व बाजूने लाटून घ्यायची आहे आणि जेवढी शक्य असेल तेवढी पातळ लाटायची आहे. जर तुम्ही ही रोटी जाड ठेवली ना तर काय होतं, मोदक खाताना ती कणिक तशीच लागू शकते किंवा मोदक व्यवस्थित उकडले जाणार नाहीत. तर बघू शकता अगदी पातळ अशी मी ही रोटी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अशा पद्धतीने एक वाटी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी गोल कट करून घेत आहे, म्हणजे एकसारखे मोदक तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण जर मोदक बनवले ना तर अगदी छान तयार होतात आणि आपल्याला छोटे छोटे गोळेही बनवून घ्यायची गरज पडत नाही. एकाच रोटीमध्ये इथे बघू शकता चार पारी तयार झालेले आहेत. आणखी आता मी काय करत आहे, ही पारी लाटून घेत आहे. जेवढी जास्त पातळ कराल ना तेवढं मोदक खायला Tasty लागतात. आता एवढ्या वेळामध्ये हे स्टफिंग ही थंड झालेलं आहे. आता मी याच्यातलं दोन चमचे जे मोदकाचं सारण आहे ना तेही मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि कळ्या बनवताना आपल्याला हाताच्या तीन बोटाचा वापर करायचा आहे आणि अगदी खालीपासून कळी बनवून घ्यायची आहे. फक्त वरच्या साईडलाच कळी बनवायची नाही, कारण तर जर तुम्ही वरच्या साईडलाच फक्त अशा पद्धतीने कळी बनवली ना तर आपण नंतर ज्यावेळेस मोदक बंद करतो ना तर वरच्या साईडला जी कळी बनवलेली असते ना ती बंद करताना ती मोडली जाते. त्यामुळे अशा पद्धतीने अगदी खालीपासून कळी छान अशी बनवून घ्यायची आहे. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्या पद्धतीने अशा पद्धतीने छान अशा कळ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि या कळ्या अगदी जवळजवळ बनवायच्या आहेत, याच्यामध्ये जास्त अंतरही ठेवायचं नाही. तर बघू शकता अगदी छान अशा आपल्या ह्या कळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हळूहळू सर्व साईडनी उचलून घ्यायचे आहेत आणि हळूहळू वरती करत करत वरच्या साईडला जर जास्त कणिक राहिली ना तर ती कणिक काढून घ्यायची आहे किंवा मग थोडीशीच जर कणिक असेल तर न काढता अशा पद्धतीने मोदक आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता या मोदकाला छान कळ्याही दिसत आहेत. याच्यामध्ये रवा घातल्यामुळे या कळ्या अगदी परफेक्ट तयार होतात. आता मी काय करत आहे, मोदक उकडायची चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून घेत आहे, म्हणजे मोदक खाली चिकटत नाही. आणि तयार करून घेतलेले मोदक सर्व याच्यावरती ठेवून घेत आहे. तुम्हाला मी आणखी एक मोदक बनवून दाखवत आहे. याच्यामध्ये दोन चमचे सारण टाकल्यानंतर खालीपासून आपल्याला अगदी छान अशा कळ्या बनवून घ्यायच्या आहेत. फक्त वरच्या टोकालाच कळी बनवायची नाही, तर अगदी खालीपासून अगदी छान अशा कळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर हळूहळू वरती घेत वरच्या साईडला छान असं बंद करून घ्यायचे आहेत. बघू शकता किती सुंदर मोदक तयार झालेला आहे. आता राहिलेलेही मोदक मी या पद्धतीने बनवून घेते. इथे मी चाळणीमध्ये जेवढे मोदक बसतील ना तेवढे मोदक इथे बनवून घेतलेले आहेत आणि हे जे राहिलेलं सारण आहे ना ते आपण नंतर पंधरा दिवसही वापरू शकतो. तर आता हे मोदक आपण उकडून घेऊया. इथे मी मोदक बनवत असताना पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यावरती ही मोदक उकडायची चाळण ठेवलेली आहे आणि आपल्याला हे मोदक दहा मिनिटे चांगले उकडून घ्यायचे आहेत. पारी अगदी पातळ लाटल्यामुळे हे मोदक अगदी दहा मिनिटांमध्ये छान उकडले जातात, अजिबात कच्चे राहत नाहीत. आणि दहा मिनिटांनंतर इथे बघू शकता मोदक छान उकडलेले आहेत आणि याच्यावरची चमकही बघू शकता. याच्यामध्ये आपण तूप घातलं होतं ना त्यामुळे याला छान अशी चकाकीही आलेली आहे. आता हे मोदक पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत आणि बघू शकता मस्त आपले सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक खायला खूप Tasty लागतात. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.